नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale. आज आपल्यासमोर सादर करत असलेल्या बोधकथेचे नाव आहे जगण्याला नवी दृष्टी. दहावीत असल्याने अभ्यासाकडे लक्ष असावे असा त्याच्या आईचा आग्रह होता. क्रिकेटची आवड मात्र त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. पुण्याच्या शनिवारवाड्याच्या मैदानावर एके दिवशी रंगलेल्या सामन्यात तो अफलातून बॅटिंग करत होता. अटीतटीची लढत होती. इतक्यात एका धष्टपुष्ट गोलंदाजाचा जोरात फेकलेला चेंडू थेट त्याच्या डोळ्याच्या किंचित वर आदळला आणि या आघाताने त्याच्या डोळ्यावरील चष्मा फुटला. त्या क्षणापासून त्याला सगळ्या गोष्टी दोन दोन दिसू लागल्या. आईची सक्त ताकीद असूनही खेळल्याने घाबरलेल्या त्याने खाली वाकलो असताना चष्मा फुटला असे खोटेच सांगितले. पण डोळ्यांचा त्रास वाढल्याने खरे कारण सांगावेच लागले. डॉक्टरांनी त्याचे नेत्रपटल फाटले असल्याचे निदान केले. वडील कामानिमित्त आफ्रिकेत होते. मग आईने धीर एकवटून अनेक नेत्ररोगतज्ञांना त्याला दाखवले. डोळ्यांवर शस्त्रक्रिया हाच उपाय होता. ती झालीही. आता त्याला 18 फुटांपर्यंत दृष्टी आली. परंतु पुढे 6 महिन्यात उद्भवलेल्या मोतीबिंदूमुळे त्याला वयाच्या अवघ्या 16व्या वर्षीच कायमचे अंधत्व आले. सगळं आयुष्यच बदलून गेलं. ऐन तारुण्यात आलेलं हे अंधत्व त्याने सकारात्मकतेनं स्वीकारलं. विद्यापीठातून सोशिओलॉजी विषयात कला शाखेची पदवी प्राप्त करून तो पुना ब्लाइंड असोसिएशनच्या कार्यात सहभागी झाला. कोलंबियातील नॅशनल ब्लाइंडनेस या संस्थेत त्याने भारतातील अंधांच्या रोजगाराच्या संधी या विषयावर पेपर सादर केला. अंधांच्या संस्था कशा चालाव्यात याविषयीचा जर्मनीतील अभ्यासक्रम पूर्ण करून ब्रिटिश कौन्सिलची शिष्यवृत्तीही त्यानं जिद्दीनं मिळवली. शहरी ग्रामीण भागातील अंधच नाहीत तर गरजूंना वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी आपलं आयुष्य समर्पित करून स्वतःबरोबरच अनेकांच्याही जगण्याला नवी दृष्टी देणारे हे व्यक्तिमत्व म्हणजे पुना ब्लाइंड असोसिएशनचे निरंजन पंड्या. धन्यवाद.